श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? बघा, आजची आपली रेसिपी आहे मोदक आणि ते पण आहे इन्स्टंट होणार आहे. आज अंगारिका चतुर्थी आहे, त्यानिमित्त आपण हे मोदक केलेले आहे. चला बघूया काय काय साहित्य आणि कृती लागणार आहे ते. इन्स्टंट मोदक म्हटलं आहे म्हणून आपण त्याच्यासाठी आपण घेणार आहोत एक वाटी मिल्क पावडर, त्यानंतर साखर, वेलची आणि एक लवंग घेतलेली आहे, डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे, एक वाटी काजू देखील घेतलेला आहे. आपण कृतीकडे वळूया. त्याच्यासाठी आपण काजू आणि साखर वेलचीसोबत छान मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत आणि यासोबत आपल्याला दूध, तूप आणि खायचा रंग देखील लागणार आहे. बघा, वाटून घेणार आहोत असं असं छान आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हे वाटून घेतलं की आपण चला पुढची कृतीकडे वळूया. आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे. गॅस सुरू न करता त्याच्यामध्ये आपण एक वाटी दूध घालूया आणि सोबतच आपण घालूया एक वाटी जे मिल्क पावडर घेतलेलं आहे ना आपण साहित्यामध्ये तेवढं घालूया आणि छान याला व्यवस्थित गुठळ्या न होऊ देता आपण छान त्याला मिक्स करून घेऊया. आपल्याला गॅस सुरू नाही करायचा आहे. जेव्हा आपल्याला असं वाटेल की सर्व गुठळ्या नाहीशा झालेल्या आहेत, व्यवस्थित हे एकजीव झालेला आहे, त्याच्यानंतरच आपण गॅस सुरू करायचा आहे. तोपर्यंत आपल्याला छान गुठळ्या मोडत मोडत हे सर्व पूर्ण दूध आणि मिल्क पावडर एकजीव करून घ्यायचं आहे. बघा किती छान. आणि बघा आता झालेलं आहे ऑलमोस्ट गुठळ्या नाहीशा आणि ते एकजीव झालेलं आहे. आपण आता गॅस सुरू करूया. आपण गॅस सुरू केलेला आहे आणि छान आपण पुन्हा आपल्याला तेच छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळू द्यायचं आहे. गुठळ्या तर होणारच, पण आपल्याला त्या होऊ द्यायच्या नाही आहेत. आणि असंच मिल्क पावडर आणि दूध म्हटलं की आपण छान त्याला आचेवर गरम केलं की लगेच आपल्याला होणार आहे तयार तो म्हणजे खवा. मस्त बघा किती छान दूध हे आटलेलं आहे आणि आवळूनसुद्धा आलेलं आहे. त्याच्यात आपण घातलेला आहे एक चमचा साजूक तूप. बघा, आणि छान आपण त्यालाही मिक्स करून घेऊया. आपण तोपर्यंत असं कमी आचेवर मिक्स करून घेणार जिथपर्यंत हे याचा पूर्ण एक गोळा तयार होत नाही आणि छान हे पूर्ण एक आव आव आवळून येत नाही तोपर्यंत आपण याला छान करून घेऊया. आणि मस्त बघा किती छान सुगंधही देखील आलाय तूप टाकल्याबरोबर आणि एकदम असा छान खवा रेडी झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण घालूया डेसिकेटेड कोकोनटसुद्धा आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि छान पुन्हा आता हे जसं आपण आधीपासून मिक्स करतो आहोत तसंच आपल्याला कंटिन्यू मिक्स करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित तो एक छान आवळून येईल आणि एक छान गोळा तयार होईल. बघा मस्त होत आहे नाही, असा छान आहे. हे इन्स्टंट होणारे मोदक आहेत आणि चतुर्थी म्हटलं तर गणपती बाप्पांचा फेवरेट प्रसाद आणि त्यानिमित्त आपण केलेला आहे. आणि तुम्ही पण करू शकता, फटाफट होणारा आहे, झटपट होणारी ही रेसिपी आहे. दहा पंधरा मिनटंच लागतात फक्त. एवढा जो खवा बनवण्याची जी प्रोसेस आहे त्याला वेळ लागतो, अदरवाईज it's really easy. बघा छान आपण व्यवस्थित कोपराणू कोपरा आपण छान काढून घेऊया त्याचा आणि आपला एक हा गोळा रेडी आहे. बघा तो झाला की आपण याला थोडंसं थंड करून घेऊया. मग आपण पुढची कृती करूया. पुढच्या कृतीसाठी आपण ते जे खवा तयार केलेला होता छान डेसिकेटेड कोकोनट दूध आणि मिल्क पावडर टाकलेला, तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि छान थंड करून घेऊया. जसं जसं म्हणजे आपण ठेवलाच होता दोन ते पाच दहा मिनटं थंड करायला, त्याच्यामध्ये ॲड करूया आपण साखर काजूचं मिश्रण. आपण साखर या यासाठी आधी नाही घातली कारण साखर काय पाणी सोडते बघा. आणि आपण छान एक तुपाचा हात घेऊया आणि हे छान मिश्रण एकजीव करून घेऊया. त्याच्यामध्ये साखर, काजू आहे, डेसिकेटेड कोकोनट दूध आणि मिल्क पावडरसुद्धा आहे. व्यवस्थित आपण छान याला मिक्स करून घेऊया. आणि बघा मस्त असं छान याचा खूप छान आणि आपल्याला हाताला तूप लावायचंच आहे कारण नाहीतर पूर्ण हाताला ते चिकटणार आहे. बघा असं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया पूर्ण एकजीव होतपर्यंत. आणि हा थोडासा लुसलुशीतच गोळा होणार आहे. आणि बघा छान आहे जसं होत आहे त्याच्यात आपण घातलेलं आहे फूड पावडर, फूड कलर घातलेला आहे सॉरी, आणि तो आपण जरा दुधामध्ये मिसळून ठेवलेला होता. असा असा झालेला आहे आपला. आणि बघा ऑलमोस्ट आपलं सर्व सारण रेडी आहे मोदकाचं. त्याच्यामध्ये आपण मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला तूप लावलेलं आहे, हातालाही तूप लावलेलं आहे. त्याच्यानंतर आपण ते मिश्रण घेतलं आहे आणि ते छान त्या साच्यामध्ये भरूया. आणि आपले मोदक ऑलमोस्ट रेडी आहे. एक करून दाखवते तुम्हाला आणि बाकीचे तुम्ही करून बघा कसे वाटतात ते नक्की सांगा. बघा असं छान आपल्याला हे दाबून भरायचं आहे. मोद मोदकाच्या साच्यामध्ये सारण आपण छान दाबून भरलेलं आहे आणि मग आपण ते उघडून घेऊया. आणि वा बघा आपला असा मोदक रेडी आहे नैवेद्य दाखवायला, हो की नाही? चला तुम्ही पण ही रेसिपी करून बघा. आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. गणपती बाप्पा मोरया. इन्स्टंट मोदक आहेत, झटपट होणार आहे. श्री स्वामी समर्थ.